स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी करणार आहे भोपळ्याचा कुरकुरीत असा नाश्ता. तर त्यासाठी मी इथे एक भोपळा घेतला आहे, त्यामधून अर्धा भोपळा कट करून घेत आहे, कारण अर्धा भोपळा मी भाजीसाठी ठेवणार आहे आणि अर्ध्या भोपळ्याचा नाश्ता करणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पाच सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आणि कोथिंबीर. तर जिरं, ओवा, कोथिंबीर आणि लसूण, हिरवी मिरची हे सर्व जाडसर कुटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं जाडसर वाटण तुम्ही मिक्सरमधून सुद्धा करू शकता. तयार झालेलं वाटण बाजूला ठेवू आणि आता भोपळा किसून घेऊ. भोपळा अगोदरच किसून ठेवायचा नाही, नाहीतर भोपळा काळा पडण्याची शक्यता असते. भोपळा कवळा असेल तर तसाच किसला तरी चालतो, नाहीतर जास्त जाड असेल तर भोपळ्याच्या वरचं कवर काढून घ्यायचं, त्यानंतर भोपळा किसून घ्यायचा. तर इथे मी भोपळा किसून घेतलेला आहे आणि आता यामध्ये घालायचं एक चमचाभर मीठ. मीठ घातल्यानंतर हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाच मिनिटासाठी साईडला ठेवायचं. भोपळ्यामध्ये मीठ मिक्स करून ठेवल्यामुळे भोपळ्याला पाणी सुटतं आणि हे एक्स्ट्राचं पाणी आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही भोपळ्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. आता हे एक्स्ट्राचं निघालेलं पाणी साईडला काढून ठेवायचे. तर त्यासाठी जास्त घट्टही पिळून घ्यायची काही गरज नाही, थोडंसं हलक्या हाताने भोपळा पिळून घ्यायचा किंवा मग किसून घेतलेला सर्व भोपळा एखाद्या कपड्यामध्ये टाकायचा आणि सर्व एकत्र पिळून घ्यायचं, त्यामुळे लवकरही होतं. तर मी इथे जास्त काही भोपळ्यामधलं पाणी काढलं नाही, घट्ट पिळून हलक्या हाताने पिळून काढले. हे जे भोपळ्याचं एक्स्ट्राचं पाणी निघालेलं आहे ते फेकायचं नाही. हीच रेसिपी करताना परत पाणी लागलं तर हेच पाणी वापरायचं किंवा मग भोपळ्याचं ज्यूस म्हणून पिऊ शकता तुम्ही हे पाणी, नाहीतर मग वरण वगैरे केलं तर वरणामध्ये हे पाणी वापरू शकता. तर इथे बघा सर्व भोपळ्याचं पाणी काढून झालेलं आहे आणि आता यामध्ये घालायचे आहे भरपूर कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर इथे मी घातली. त्यानंतर घालायची थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता मी इथे मीठ थोडंसंच घातलेलं आहे, कारण की अगोदरसुद्धा भोपळ्यामध्ये मीठ आपण घातलेलं होतं. आणि त्यानंतर घातलं कुटून घेतलेलं वाटण आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि त्यानंतर मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आणि मिक्स करायचं. मिक्स करत करत जसं जसं भोपळ्याला ओलावा सुटेल तसं तसं बेसन पीठ घालायचं. बघा भोपळ्याचं पाणी काढून घेतलेलं आहे तरीसुद्धा भोपळ्याला किती पाणी सुटत आहे. जर आपण पाणी काढलं नसतं भोपळ्याचं तर हे सर्व मिश्रण पातळ झालं असतं. त्यामुळे भोपळ्याचं पाणी अगोदरच काढून घ्यायचं, त्यानंतरच बाकीचे पदार्थ आणि बेसन पीठ त्यामध्ये मिक्स करायचं. तर इथे बघू शकता तुम्ही अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ घातलेलं आहे मी, तरीसुद्धा आपल्याला एक्स्ट्राचं पाणी लागलेलं नाही. अर्ध्या भोपळ्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. आणि अशा पद्धतीने घट्टसर गोळा करून घेतला. त्यानंतर चाळणीला तेल लावून घेतलं, त्यानंतर हातालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेल्या मिश्रणातून एक मोठा गोळा हातामध्ये घ्यायचा आणि गोल आकार देत एक रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मी अशा पद्धतीने रोल तयार करून घेतलाय. याच पद्धतीने बाकीचे दोन रोल तयार करून घ्यायचेत. हे रोल तयार होईपर्यंत मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की हे रोल आपल्याला वाफेवरती उकडून घ्यायचे आहेत. गॅसवर ठेवलेल्या पाण्याला उकळी येत आहे. आता हे रोल उकडून घ्यायचे, त्यासाठी चाळणी अशा पद्धतीने ठेवायची. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं व पंधरा ते वीस मिनिटासाठी उकड काढून घ्यायची. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता पाहूया रोल चांगले उकडले का नाही. तर त्यासाठी चाकूच्या साहाय्याने चेक करायचं. चाकू रोलमध्ये टाकून पाहायचा.
जर याला काही मिश्रण आलं तर समजायचे की रोल उकडलेले नाहीत, पण इथे चाकू क्लीन निघालेला आहे, तर हे रोल छान उकडलेले आहेत. त्यानंतर रोल थंड करून घ्यायचेत आणि थंड झाल्यानंतर कट करायचेत. तर इथे रोल थंड करून घेतलेले आहेत मी, त्यानंतरच कट करत आहे. आणि कट करताना बघा किती छान वड्या कट होत आहेत. तर वड्या कट करताना जास्त पातळही कट करायच्या नाहीत आणि जास्त जाडसरही करायच्या नाहीत, मध्यम आकारामध्ये छान वड्या कट करून घ्यायच्या. आता याच पद्धतीने बाकीच्या सर्व रोलच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता वड्या सर्व कट करून झाल्यात. आता या वड्या तळण्यासाठी मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि आता या वड्या तेलामध्ये तळून घ्यायच्यात. तर वड्या तळून घेताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, मध्यम आचेवर वड्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्यात. या वड्या तळायच्या नसतील तर तुम्ही सेलो फ्रायसुद्धा करू शकता. अगदीच कमी तेलामध्ये सुद्धा हे होतात, कारण की ह्या वड्या अगोदरच उकडून घेतलेल्या आहेत, त्यामुळे तळताना सुद्धा तेल जास्त लागत नाही. या वड्या शेलो फ्राय केल्या तरीसुद्धा छानच होतात आणि डीप फ्राय केल्या तरीसुद्धा जास्त ऑइली होत नाहीत, उलट कुरकुरीत पण होतात. तुम्ही इथे बघू शकता वड्यांचा आवाज. आता याच पद्धतीने बाकीच्या वड्या तळून घ्यायच्यात. भोपळ्याची भाजी खायला मुलं कंटाळा करतात किंवा काही जणांना भोपळ्याची भाजी अजिबात आवडत नाही, पण भोपळा खाणं आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर काय करायचं, अशा पद्धतीने नाश्ता करून द्यायचा. खूप कुरकुरीत नाश्ता होतो आणि कोणालाही समजत नाही की हा भोपळ्याचा नाश्ता आहे. एकदा नक्की करून पहा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे माझ्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. या भोपळ्याच्या वड्या खूप कुरकुरीत होतात, वरून कुरकुरीत होतात आणि मधून सॉफ्ट असतात. इथे बघू शकता तुम्ही. या वड्या तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. सध्या तरी उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे या वड्या दह्यासोबत खायला खूप छान लागतात. खूपच कमी साहित्यामध्ये झटपट होणारा नाश्ता आहे आणि तेवढाच कुरकुरीत नाश्ता आहे. सर्वांना आवडेल असा नाश्ता आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला पाहायला मिळतील अशाच छान छान रेसिपी. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.